आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये होत्या.
चालू झालं.
आणि तो गीताची रचना अशी होती की एक प्रकारे आपण जीवाचा आक्रांत करून ते अनुदान कशा प्रकारे आपला गरजेचा आणि आपला हक्क कसा आहे त्याची ती मान्य केली होती. आता तर वाघ सरांना, त्या मॅडमांनी त्या ठिकाणी एक नवीन रचना त्यांनी लिहून पाठवलेली आहे. त्या आपल्या भगिनीचं नाव आहे प्राध्यापक सौ श्रद्धा समीर देशपांडे मॅडम म्हणून, श्री डवले ज्युनियर कॉलेज अकोला इथल्या त्या आहेत. परंतु त्यांची तब्येत बरी नसल्या कारणाने, पण लहान बाळ असल्या कारणाने त्यांना येता नाही आलं, पण त्यांनी खूप सुंदर अशी रचना या ठिकाणी पाठवलेली आहे. तरी माझ्या मी अल्पबुद्धीनुसार त्याला चाल लावण्याचा प्रयत्न केला आहे. तरी विनंती करतो की आपल्या सगळ्यांनी या शब्दाकडे लक्ष द्यावं, कारण की तुमच्या आपल्या सगळ्यांच्या भावना या गीतामध्ये आहेत. जमलं तर टाळ्या वाजवाल का? मी जमलं तर म्हटलो, टाळ्या वाजवाच जर बोलत तर ते कसं होतं, हा की नाही? हा. पाहतो अनुदानाची वाट. वाटच बघतो ना आपण, कुठे ती वाट? इथे बसल्यावर दिसेल. हा, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट. बोला सगळे. पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट. वा वा. किती परीक्षा घेता आता पाहू नका हो अंत. किती परीक्षा घेता आता पाहू नका हो अंत. हक्कासाठी किती फिरवता हीच मनाशी खंत. हक्कासाठी किती फिरवता हीच मनाशी खंत. पुरे झाले आश्वासन ते, पुरे झाले आश्वासन ते, शासना होऊ दे नवी पहाट. पुरे झाले आश्वासन ते, शासना होऊ द्या नवी पहाट. पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो. ज्ञानाचा वारकरी सदा उभा आहे आपुल्या दारी. ज्ञानाचा वारकरी सदा उभा आहे आपुल्या दारी. पोटाच्या भाकरीस झुरतो आहे, नका समजू भिकारी. पोटाच्या भाकरीस झुरतो आहे, नका समजू भिकारी. मुंबई वारी किती करावी? एक, दोन, तीन. मुंबई वारी किती करावी, येऊ द्या आनंदाची लाट. मुंबई वारी किती करावी, येऊ द्या आनंदाची वाट. पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट.
नको आता संघर्ष जीवनाचा, करा थोडी तरी माया. शासनाला सांगतोय आपण, बाबा खूप झाला संघर्ष, वय वाढत चाललंय, आता ताकद राहिली नाही. म्हणून त्या भगिनी या ठिकाणी म्हणतात, नको आता संघर्ष जीवनाचा, करा तरी थोडी माया. वर्षापासून वंचित होतो, आयु गेली हो वाया. प्रचलित देऊन करा मोकळे, प्रचलित देऊन करा मोकळे, आता नको हा जीवाचा घाट. प्रचलित देऊन करा मोकळे, आता नको हा जीवाचा घाट. पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट, पाहतो अनुदानाची वाट. धन्यवाद त्या ताईसाठी. माझ्या पद्धतीने चाल लावायचा.